अकोटच्या काही भागात आणि महाराष्ट्राच्या एक दोन टप्प्यामध्ये तंबाखूची पाने खाणारी अळी हिचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात आढळून आलेला आहे. हा तो व्हिडिओ आहे की जिथं रात्रीच्या वेळेला ही अळी बाहेर पडते, तुमच्या पिकावर नुकसान करते आणि त्यानंतर परत रात्रीच्या आणखी दिवसात ती लपून जाते आणि एका दिवसात तुमचं शेत फस्त करून टाकते, एक ते दोन दिवसातच पूर्ण कार्यक्रम करून टाकते. अशा पद्धतीचा तीव्र अटॅक बऱ्याचशा भागात महाराष्ट्राच्या दिसत आहे. तर म्हणून आणि याच्या कंप्लेंट माझ्याजवळ शेतकऱ्यांचे आले, हे व्हिडिओ मला शेतकऱ्यांनी पाठवलेले आहेत. तर म्हणून या विषयावर व्हिडिओ बनवून मला आवश्यक वाटलं, म्हणून मी आज मी इथं घरच्या शेतात आलेलो आहे. याच ठिकाणी मी नेहमी व्हिडिओ बनवत असतो. तुम्ही पाहता तो एक पोल आणि तो एक पोल आहे तिकडे पहा, आठवणीसाठी म्हणजे सिम्बॉलसाठी पहा. अशा पद्धतीची माझी सध्या कपाशी आहे. तर मंडळी मग तिथं काय केलं पाहिजे, त्या अळीसाठी काय आपण उपाययोजना करू शकतो? तर त्या अळीसाठी तुम्ही एका अळीनाशकानं ते काम भागणार नाही आणि एका फवारणीनं काम भाग, ज्या भागात जास्त तीव्रतेचा अटॅक आलेला आहे अशा भागात तुम्हाला एक बॅराझाईड नावाचं जे अळीनाशक येते ते अळीनाशक घ्यायचं आहे. सोबत तुम्हाला प्रोपेनोफॉस म्हणजे प्रोपेक्स सुपर हे तुम्हाला सोबत तिथं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी फवारणी म्हणजे प्रत्येक फवारणीत फरक किती असावा, तर प्रत्येक फवारणीत पाच ते सहा दिवसाचं अंतर असलं पाहिजे. फवारणी तिथं करायच्या आहे. साधारण दोन ते तीन फवारण्या सहा सहा किंवा चार चार दिवस, पहिली फवारणी आणि दुसरी फवारणी या दोन फवारणी चार दिवसाचं अंतर ठेवा. तिसरी फवारणी मग आवश्यकतेनुसार सहा दिवसानंतर किंवा आठ दिवसानंतर झाली पाहिजे. अशा पद्धतीनं फवारणी करा जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट आणि चांगले रिझल्ट येतील. ही अळी रात्रीच्या वेळेला तुमच्या पिकावर पिकावर नुकसान करते आणि दिवसा लपून जाते. तर मग फवारणी कधी केली पाहिजे? हिचा फवारणीचा जो वेळ आहे एक तर सकाळी केली पाहिजे, परंतु सकाळी दवबिंदू पिकावर जास्त मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं ती फवारणी मग तुम्ही संध्याकाळच्या वेळेला चार वाजतापासून सहा वाजेपर्यंत, भले त्याला दोन दिवस किंवा तीन दिवस लागले तरी चालते, त्या फवारणीला अशा वेळेत करा जेणेकरून तुम्हाला चांगले रिझल्ट येतील.
संध्याकाळी तुम्हाला एकही झाड खाली दिसणार नाही.
अरे बाबा, हे बरं, हे हे ना.
हो,
हो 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 कर हे कर.
संध्याकाळी तुम्हाला साहेब म्हटलं खाली काय दिसणारच नाही बरोबर.
हुकरू दे, हुकरू ज- बरोबर हे पाय, हे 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 बघ, हाय.
हे पाय.
बरोबर सावलीत जमली का ते?
नाही, संध्याकाळी येतात ना हे चरायला, आता संध्याकाळी येतील ते.
बरोबर संध्याकाळी तुम्ही साडेसात गट पडली रे.
बरोबर बरं, डा- लाकडा गोट्या खाली चालली ना ते.
हो
हो ना, गोट्या खाली चालली ना ते.
हो, अशी पडती पडलं हे हिरगार मोबाईल साधा लपक लपक होती जरा. हे वाटत नवनीत होय. फक्त पहिले एवढीच होती, मग एवढ्याच फवारा काढला परत ते चार पाच अगोदर.
जगदीश पाटील यांचं शेत.